चलाय. तिकडं कुठं? इकडे इथं.
इकडं आंबा आणायचा. मामाचं चालू आहे बघा इकडं.
सगळं आंबा लावा.
आता ना लाईट नाही, त्यामुळे ना कुठे करायची होती.
कुठून?
तोडून टाकतात बघा.
ठीक आहे, असं तोडून चालू आहे. चल.
लाईट नाही ना.
कसलं?
कुटीची मशीन. तोंडात कुठं?
नाही, तोंडात
मम्मी म्हणते आंबा खायला गेलो म्हणलं माई.
तर आम्ही चाललोय आंबा आणायला. झाडाचं पडलेलं पिकलेलं गोटे आंबा आहे का इथंच आंबा आहे.
गोटी आंबा.
ए, कुठं जायचं?
या वरण वर.
वरनं जायचं. खाल्लं नाही का?
खाल्लंय की खाल्लं तर हो, ते चिखल आहे. वरनं चला.
बस, चला वरून. अयो. ना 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 ना. पाणी भरपूर साठलंय इथं. ते नाही चांगलं. कुठलं बी आंबा घेऊ नको, ठेव.
भारी की अहो.
हा, ठेव. काय पण भारी आंबा आहे. नाही, चल पुढं.
असलं इतकं किती भारी दिसतोय.
हा.
किती भारी दिसतोय.
हा, दिसतोय, चला.
तर हो का, हो खाली पडत.
मग खालीच पडलेत की मग.
आंबा.
एवढं सुशिक्षित नका बोलू.
तिथं जाऊन बसला.
माय गॉड आणि आई.
माय गॉड. तर आता आम्ही आलोय यांच्या मामाच्या गावाला सांगवीला आणि इथंच काल का परवा बिटरगावमध्ये ढगफुटी झाली नदीत. इथं खालीच नदी बघा.
नदी काय?
आणि आल्या आल्या मला मस्त असं जेवण घातलं आणि जा म्हणले आंबा खायला. आता आम्ही आंब्या खायला आलोय. वर चढायचं झाडावर, झाडावर चढायचं हा.
चढ वर झाडा.
हा, चढावर. नको, पण पावसामुळे घुसू.
पण खालीच पडलेले आंबा असते ना, मग खालीच गोळा करा घे.
इथं ऊसामुळे पाण्यामुळे येत नाही.
घे घेऊ चल.
नाही होय.
कसला आंबा राजा? गोटे. मग ह्यात पडलेले आहेत की हो इथं?
चांगला.
ते दोन की खाली पाण्यात.
किती पाणी. आंबा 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 ही चांगला आंबा.
दे.
असं असं ही नाही बाई.
ती पण चांगलं.
ही चांगला लागतो का?
घे घे, कोणता बी. हो, खाली बाय, इकडे गोळा कर. इकडं खाली बाय की चांगलं.
पाटीत कशाला आणली?
पाण्यातलं चांगलं का हो? नको, बिल बिल आहे कस काय?
वर पडलेलं.
तो तिकडे, तो तिकडे, तिकडे हो, सगळं पडलेलंच आहे आंबा. एक झाडा तोडते का वर चढून?
वर चढून?
हा.
चढावं म्हणलं.
एक झाडात चढ वर ना एक म्हणजे काय हो घ्यातले काढे. हो, इथं आहे तो इथं.
अहो, त्यातलं बिल बिल झालंय, तिथलं नका घेऊ.
वरनं पडलं दगड.
हो, इकडे पिकलेलाच आहे.
हो, नदी.
मग काय, हे काय आता चालू
दमाने दमाने गुतली.
वाहने पाऊस लय झालाय. तरी अजून सांगितलंय पाऊस. हा.
नदी वाहते बघा.
तरी संध्याकाळी अजून दवता पाऊस आहे बघा.
ते काय कैरी अयो कसलं भारी पण बिलबिला झालाय बघा, कसला खराब झालाय.
ते खराब
बिल बिल नाही तर घ्यायचं.
खराब आहे, खराब आहे का ग?
बिल बिल. घेतलं की हो घेतलं, घेतलं की हो की हे घे, हे आंबा घे.
टाकतात. किती किती नाश होतोय आंब्यांचा.
ठीक आहे.
बाई बघू वाटा ना मला.
घे चल.
ही हा चांगला आहे तो.
हम्म.
हा धर.
बघ इथं बी आहेत.
लय वेगळे वेगळे आंबे.
इकडे नाही, चल इकडं पुढं आहेत.
खराब आहे.
इकडं चल पुढं. आहे.
गोल गोल घ्यायचा का?
हा मग ते घे की मग.
ही गोल असं पण घ्या.
हम्म. तो तिथं पण तिथं दोन चार आहेत पुढे टाक.
ते छान लागते. हो का हो का हो का हो का हो का हो का खराब आहे, खराब आहे.
हा. खराब आहे बघ. राधा गेली बघ पलीकडे आहेत बघ पलीकडं तो तिकडं तो पलीकडे आहे तो तिथं आंबाच आंबाच.
हो का हो का हो का सापडला. धर.
ते आंबा आंबाच आहे.
हो का बघा खाली आंबा आंबा.
ते पक्ष्याने खाऊन टाकलं.
किती छोटस आहे.
तर पलीकडे आहेत बघ पलीकडे.
ही छी.
तिकडे आहेत की तिकडे.
टाक टाक. ही बघा केवढस आहे.
ते खराब आहे.
पाटी भरली.
बघ तू.
ही ना माझ्या नात्याने बहिणीच लागतात बघा.
काय नात्याने का नात्याने म्हणजे?
नात्या मला सर्दी झाली, मला बोलायला येणार.
हा नाही.
आई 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 आई. आता मी पदर खोसते.
चढते का झाडा एखादा काढा.
नको.
ती काढ की बारक्या फाट्याला जर तुझ्या मापाचा फाटा.
<laughs> पलंग पलंग मी.
तो तिकडला आण जा.
गोल गोल आंबा येतो.
मग आंबा काय लंबोळ का असतात का राधा की? हा ते बी चांगलंच आहे.
टाक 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 असू दे.
दीदी आहे. दीदी आते म्हणली की दीदी घेऊ नका.
अच्छी
मला नको राहू दे, टाक खराब आहे.
अय्यो माझं
वा ते भारी हो का हे वाला.
हिरव हिर. हा. ते तिला वज झालं ते घे ताट ते.
मग झालं बरं करा मी गोळा करते.
हे केलं ना ते आताच टाकलंय खाली.
हा ही गोल छान आहे ही ही
ओके घे. हे घे ओके.
दीदी आहे.
डिळगिळा बिलबिला.
बिल बिला.
ही का? हा ही.
हा ते दुसरं बघ. चला.
बघू जाऊ तिथं विहिरी विहीर होय. आजी म्हणते विहिरीपाशी नका जाऊ, भूत बाबा असतो.
चला.
हा.
आपली सीन होती.
अयो.
ही जे बारकी पशी दिलं वय.
अहो मला साडी चालतंय ना, मी घेऊन मी पडू का?
ती गुटळून पडन टाक खाली.
कच्चा आहे.
गुटळून पडन किती खाली. हा इकडं आहे की इकडे घे की अजून.
ती पाटी भरली की आता.
आती अजून
का काय होत आहे?
उग्या उग्या.
हे चांगलं आहे का? हे चांगलं आहे का?
हाय. चला. कोणाला हाक? काय ते नको कशाला, ती पाठीतलीच बघ किती झाली खरं बाई. अजून बघ काढायचं का?
नाही बा.
हम्म? जाताना वरनं गेलो नाही, आता आता येताना खाल्लं चालू आहे. अरे हुशार. आणि इथं शिकवलंय आणि कशाचं शिकवलंय तेव्हा इथं.
आलो आपण घरी.
मग काय.
आता आलो आपण घरी. चला, सगळ्यांची एक एक बाईट घ्या आता, चला.
हम्म. चल पट्टा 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 पट्टा. कुटीला बैल कार करायचं.
आमचं मामा रॉयल शेतकरी.
मग काय आज बसले दार करायचं पान. ह्याला केलता का नाही कधी दार? होय, केलता का? होय.
आईचा ब्लाऊज आहे का? शिवला.
मोठ्या मामी, मोठ्या मोठ्या मामी.
नाही, मोठ्या मामी नाही तर त्या बड्या मामी.
हा, बड्या. मग काय, ह्यांना टाक खायला जा.
खायला टाकू होय.
हा, टाक. तेवढ्यानं त्यांचं पोट तर भागन का? हा, त्यांचं नाकातलं शेंबूड तर निघन का? होय? नाकातलं शेंबूड तर निघन का?
त्याला वर चढून करायला दोन दोन दाव आहेत माझे.
मग मग काय, बारकी चिरकी बी भरपूर आहे इथं.
होय, कुठे केली असती तर अजून बारीक झालं असतं ना.
लय.
हा, लय बारीक झालं असतं. एवढं एवढं एवढं. हा का, ही बारकी बारकी राहिल्या ती.
शेवड जांभळं काढते का?
जांभळं होय. माझ्या हाताला नाही केलं. येते की इथं.
खोडची चढून काढ. ह्याचा तर कलरच कळा ना बाबा कसा आहे.
हा?
ह्याचा तर कलरच कळा ना.
काय हिरव्या.
नगर राहू दे, पडशील फिरशील.
ऐका की तिथं जाऊ आपण.
हा.
तिथं आता.
काय केलं लाकूड आहे.
जाशील पवळीत ना खाली सरळ डोलती.
खुर्ची पेक्षा उंच आहे.
हा, खोडची पेक्षा उच.
आ.
कुठले देऊ?
हे लटकली तर पडत होती.
हा.
<laughs> ये है जामुन.
हा, चला उतरा, बस करा.
बस माझ्या पुरतं झालं.
चला उठ, पुढचं चला, तयारी करा स्वयंपाकाची. लागली जांभळं आंब हुडकायला जा.
थांबा की.
उतर. पुढची तयारी करायला आजी गेली ना गावातल्या माणसांना, बायांना म्हणून.
हा हा, बायांना हो का, नदी वाहते बघा.
नदी काय पाणी, आता पाऊस रात्री झालेला, भरपूर पाऊस आहे. चला, यांचं भजन चालू झालं खायचं.
हा हा का, हो का हे.
हा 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 हा.